हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या मैत्रिणींना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सण म्हटला की कामाची धावपळ चालू होते. तर बघू शकता, सकाळपासून माझी कामाची अशी धावपळ चालू आहे. तर मी सकाळी उठल्या उठल्या सगळे घरं साफ झाडझूड करून घेतले. सगळे घरात झाडझूड अगदी अंगणापर्यंत सगळी झाडझूड करून घेतली. आणि त्याच्यानंतर मी घरामधले जी त्यानंतर सोफ्याचे कवर अगदी साफसूफ केले. पूर्ण घराची सगळ्या घरांची लादी मी स्वच्छ अशी पुसून घेतली. तर तुम्हाला सुद्धा सणाची खूप धावपळ होत असेल ना? तर सगळ्यांना सणाची खरंच खूप धावपळ होते आणि ती करायला पण खूप मजा वाटते. रोज तर आपण सगळी धावपळ साफसफाई तर करतच असतो, पण सण म्हटलं की जरा उत्साह येतो. तर बघू श इकडे मी सगळी लादी अशी साफ करून घेतली. फॅन लावला ती सुकण्यासाठी. तर अगदी दारापर्यंत मी लादी स्वच्छ अशी करून घेतली. त्यानंतर मी सगळ्या झाडांना पाणी घातले, सगळ्या कुंड्यांना, तुळशीचं सुद्धा मी असं धुवून वगैरे काढलं आणि सगळ्या झाडांना खूप पाणी घातलं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर रोज पाणी घालावं लागतं झाडांना, कुंड्यांना व सगळ्या झाडांना इकडे मी पाणी घातलं आहे, बघू शकता. तर पाणी पण आलेलं होतं सकाळीच, त्याच्यामुळे लवकरच मी झाडांना असं पाणी घातलं. तर इकडे आत्ताच लावलेली झाडं आहे, इतकी काही मोठी झालेली नाही आहे, तरी मी सगळ्यांना मस्त असं पाणी घातलं. नंतर सगळी शेणाची सारवण केली थोडी अंगणामध्ये. सण म्हटलं की आमच्या खेडेगावात तर करावीच लागते. तर थोडं शेणाचा सडा मारला आणि जी बाहेरची झाडं आहे त्यांच्यावर खूप पाला पडतो, रोज इतका पाला पडतो, तो सुद्धा पाला मी असा काही झाडून घेतला आहे. त्याच्यानंतर अंगणामध्ये मी छोटीशी अशी रांगोळी काढली. तर सणासुदीची रांगोळी सारून सुरून खरंच खूप छान वाटतं. तुम्हीसुद्धा नक्कीच करत असाल. त्यानंतर आंघोळ वगैरे करून मी तुळशीची दिवाबत्ती केली. खरंच आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप असं महत्त्व आहे, तिला मातेचं स्वरूप दिलेलं आहे. त्यामुळे रोज तुळशीची पूजा करणं मा महिलांनी तर खरंच खूप गरजेचं असतं. तर तुळशीची पूजा सगळ्या महिलांनी रोज करणं खरंच खूप पुण्य भेटतं. आणि ज्यांच्या घरामध्ये जर तुळस नसेल तर काही शहरामध्ये तुळस अशी वर अटकवलेली असते कुंडीमध्ये, पण ते खरंच चांगलं नसतं. ती खालीच अशी कुंडीमध्ये जमिनीवर ठेवावी लागते.
तर तुळशीचं खरंच खूप महत्त्व आहे. तुळशीच्या पानांचं आपल्या प्रसादाच्या नैवेद्यात वगैरे खरंच खूप महत्त्व आहे आणि तुळशीचे पानंसुद्धा हे खूप आयुर्वेदिक असतात. तर अशा प्रकारे तुळस तुळस माता ही खरंच आपलं खूप रक्षण करत असते आणि प्रत्येक संकटातून आपल्याला ती वाचत वाचवत असते. घरामध्ये काही बाधा वगैरे असला तर ती पाने खरंच सुकून जातात. मी अनुभवलेलं आहे, तर तुम्हीसुद्धा अनुभवा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.